सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक 2 BHK फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, 7744955955, 8805618308.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय रायगड अलिबाग आयोजित तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेचं आयोजन खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या जनता विद्यालय खोपोली जिमखाना हॉल इथं केलं होतं. या स्पर्धेत खोपोलीसह खालापूर तालुक्यातील 20हून अधिक शाळेतील 150 कुस्तीपटूंनी यामध्ये सहभाग घेऊन आपल्या कौशल्याचं प्रदर्शन केलं.